दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
डीजे हा कॅन्सर सारखा आहे, यामुळे डीजेवर बंदी यावी यासाठी ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने यांनी सोलापुरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसह डीजे मुक्त होण्यासाठी काढलेल्या मोर्चाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. जयंत्यांचं शहर म्हणून ओळखले जाणारं सोलापूर या जयंतीमध्ये होणारा डीजेचा कर्णकर्कश आवाज, अतिशय तीव्र असे लेझर रोषणाई यामुळे अनेकांना झालेला त्रास, हा त्रास बंद व्हावा यासाठी सोलापुरातील डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीनं सात रस्ता येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं तसंच विविध संघटनांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला.
आवाज कुणाचा? डीजे थांबवा. सोलापूरची शान, सोलापूरची शान.
झालेला आहे, कानाचा जास्त त्रास झालेला आहे आणि जेवढे जेवढे कानाला त्रास झालेले ते सगळे इथं जमा आहेत.
यावेळी सोलापुरातून डीजे बंद व्हावा यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदनही देण्यात आलं. याप्रसंगी डीजे संदर्भात ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने यांसह इतर संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलं. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं आणि संघटनांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आवाज कुणाचा? डीजे थांबवा.
डीजे मुक्त अभियान करण्यासाठी सोलापूर शहरमधील सर्व रिटायर पोलीस अधिकारी कर्मचारी एकत्रित जमून आणि ज्येष्ठ नागरिक एकत्रित जमून जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाप्रमाणे कलेक्टर साहेबांनी आम्हा सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 50 ते 75, जास्तीत जास्त 90 डेसिबलपर्यंत आम्ही त्याची अंमलबजावणी करू. येत्या 21 तारखेला जिल्हाधिकारी साहेब, CP साहेब, आणखीन काही वरिष्ठ SP साहेब आणि ज्येष्ठ नागरिकचे काही लोक हे एकत्रित येऊन 21 तारखेला मिटिंग घेणार आहेत. त्या मिटिंगमध्ये इतर मंडळाचे अधिकारी, पदाधिकारी देखील येणार आहेत. त्याच्यामध्ये चर्चा करून योग्य ते निर्णय देऊ असं कमिशनर साहेब, जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही मैत्री ग्रुपचे जवळजवळ आम्ही 13 पोलीस अधिकारी आहोत. हे आम्ही सर्वजण एकत्रित येऊन आम्हाला जो त्रास होतो आहे, पांजरापोळ चौकात जर डीजे वाजला तर त्याचा त्रास पार ST stand, Umanagari, Siddhijain society येथेपर्यंत येतो आणि मी उमानगरीमध्ये राहत असल्यामुळं मला त्याचा चांगला अनुभव आहे. भयंकर जोरात आवाज असतो. 75 डेसिबल कुठलं, जवळजवळ मला वाटतं एक 300 डेसिबल आवाज असेल तर प्रशासनाने
आज आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या डीजे मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत. त्यांच्या सोबतीला तरुणाई देखील सोलापुरातली सजग सोलापूरकर मंचच्या नावाखाली चार हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून सोलापुरात डीजे बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. बाकी डीजेचे जे काही धोके आहेत, दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेलेच आहेत, परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत सोलापूरची तरुणाई गप्प बसणार नाही, एवढं मात्र मी या ठिकाणी निक्षून सांगतो.
त्या आगामी काळात गणेशोत्सव आहे, तर त्यासाठी काय आव्हान?
गणेशोत्सवात शक्यतो डीजे नसतोच, पारंपरिक वाद्यांचा वापर होतो. तरीही मध्यवर्ती मंडळाशी माझं बोलणं झालेलं आहे. त्या मंडळाचे जे घुले आहेत व्यवस्थापक, ते सांगितले होते की आम्ही स्वतः पत्र देणार आहे की डीजे बंदीसाठी सोलापूरकरांनी प्रयत्नशील राहावं आणि डीजे बंदीसाठी जो गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे तो सुद्धा प्रयत्नशील राहणार.
जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला आलेली होती. या निमित्ताने सांगावं असं वाटतं की सर्व कालच्या जर मुलाखती प्रेसच्या बघितल्या, तुमच्या माध्यमातून वाचल्या, तर सोलापूरच्या शहरातले तिन्ही आमदार, आपले खासदार यांचासुद्धा जर त्याला विरोध असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही चळवळ उभा केल्यावर डीजे बंदी नक्की होईल. पण मला असं वाटतं आहे की राजकीय लोकांनी ज्या मंडळांनी डीजे लावणार आहे त्यांच्या पूजेला जर नाही गेलं असं जर ठरवलं तर मला असं वाटतं की त्यातनं एक आणखीन पुढचं पाऊल त्यांच्या माध्यमातून झालं तर नेतृत्वाचा ऐकणारा कार्यकर्ता असतो, त्यामुळं नेतृत्व जर येत नाही म्हणलं की कार्यकर्ता तो डीजे लावणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की तो एक तिन्ही आमदार आणि खासदारांनी संकल्प करावा अशी माझी इच्छा आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.